वेंगुर्ला येथील भाषणात नितेश राणे यांनी मशाल चिन्हवाल्यांना निधी देणार नाही असं वक्तव्य केल्यानंतर सिंधुदुर्गातील राजकीय वातावरण तापलंय. या वक्तव्यावर माजी खासदार विनायक राऊत आणि माजी आमदार वैभव नाईक यांनी एकत्रितपणे जोरदार टीका केली आहे. विनायक राऊत यांनी नारायण राणे पुरस्कृत गुंडगिरी वेंगुर्ल्यात सुरू असल्याचा आरोप करत निवडणूक आयोगानं या वक्तव्याची दखल घेऊन नितेश राणे यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली. तर वैभव नाईक यांनी नितेश राणे विकास कामांपेक्षा दमदाटी आणि पैशांच्या जोरावर राजकारण करत असल्याचा आरोप करत जनतेनं अशा प्रवृत्तीला वेळीच आळा घालावा असं आवाहन केलं.
वेंगुर्ला आणि नारायण राणेंची गुंडगिरी याचं एक समीकरण आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये नारायण राणे पुरस्कृत गुंडगिरी ही वेंगुर्ल्यामध्ये केली जाते आणि म्हणूनच त्याच्याच पार्श्वभूमीवर त्यांनी धमकी दिलेली असेल, त्याची माहिती आम्ही नक्की घेऊ. पण ह्या धमकीची दखल ह्या जिल्ह्यातल्या निवडणूक आयोगाने घेण्याची आवश्यकता आहे. ह्या धमकीची दखल पोलीस प्रशासनाने घेण्याची आवश्यकता आहे आणि धमकी दिल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. आम्ही आमच्या पद्धतीने दोन्ही यंत्रणांना तसं निवेदन देऊ, त्यांच्यावर कारवाई करण्याचं मागणी करू.
आजच्या पालकमंत्री नितेश राणे यांच्या भूमिकेवरून असं स्पष्ट झालेलं आहे की हे विकास काम करत नाहीत, नेहमीच दमदाटी आणि पैशाचा वापर करून निवडणुका वारंवार जिंकण्याचा प्रयत्न करत असतात. आज रवींद्र चव्हाण त्यांच्यावर नसल्यामुळे पैशाची त्यांची व्याप्ती कमी झाली आहे, परंतु आता धमकीचं, मागे घेण्याचं, तक्रार करण्याचं हे आता त्यांनी अवलंबलं आहे. खरं तर या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलीच नाही आहे. भारतीय जनता पार्टीचे असलेल्या मुख्यमंत्र्यांकडे गृहमंत्रीपद आहे आणि निवडणूक आयोग सुद्धा या जिल्ह्यामध्ये राहिला नाही. जर उमेदवारांना सरसकट धमकी देत असतील, आम्ही जे सांगतोय वारंवार की उमेदवारांना धमकी देतात आणि उमेदवारी मागे घ्यायला सांगतायत आणि आज त्यांनी भर सभेत सांगितलंय आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली नाही आहे. माझं एकदा इथल्या जिल्ह्यातल्या जनतेला आव्हान आहे की तुम्ही या ठिकाणी या लोकांना वेळीच आवरा, तुम्ही स्वाभिमान असलेल्या उमेदवारांना मतदान करा, तरच या जिल्ह्यामध्ये शांतता राहील, जिल्ह्यामध्ये विकास होईल, नाहीतर या जिल्ह्यामध्ये अशांतता माजेल.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.